नमस्कार मंडळी, रामकृष्ण हरी. तर आज आहे आषाढी एकादशी, दरवर्षीप्रमाणे येणारी आपली पंढरपूरची यात्रा. तर आज काय सगळ्यांचा उपास असेल घरात, तो प्रत्येकाच्याच घरात उपास असतो सगळ्यांचा. आणि मग आज त्याप्रमाणे आमच्या पण घरात उपास आहे. कुणाचा? माझा, नानींचा. आता काय झालंय, पोरं गेली शाळेत, आता मी नानीच. होय नानी? मग तर सर्वांना आपल्या यूट्यूब फॅमिलीला माझ्याकडून आणि माझ्या परिवाराकडून आषाढी एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा. तर अशा प्रकारे आज आषाढी एकादशीचं फराळाचं बनवायचं नानींचा कार्यक्रम चालला आहे. तर नानींनी काय बनवलंय? नानी, काय बनवलं तुम्ही? शाबूची खिचडी. तर त्यामध्ये टाकलाय बटाटा, भाजलेलं शेंगदाणं आणि भरपूर अशी मिरची टाकली, मिरची हिरवीगार नुसती तिखट जाळ टाकली या. तर खिचडी जर खायचं म्हणलं तर माझ्या तर अंगावर काटच आल्यात बाबांनो, कारण की मरणाची तिखट करते नानी, निबार झणझणीत करती. मला तर नको वाटायला लागलंय, पण आता काय आहे या. त्यासाठी मी ती खिचडीत तिखट लागू नये म्हणून खिचडी बरोबर एक एक वडी खायला मी ही राजगिऱ्याच्या वड्या आणल्यात. म्हणलं एक घास खिचडीचा आणि एक घास राजगिऱ्याच्या वड्याचा खायचा, म्हणजे तिखट लागणार नाही. तर काय म्हणता मित्रांनो, बाकी कसं काय पाऊस पाणी तुमच्या इकडं झाला? आता आषाढी एकादश आली, आता आकाड लागला. आकाड लागल्यानंतर अजून 15 दिवसांनी लागन श्रावण. मग कुणी कुणी आकाड तळला, कानावलं, कापण्या, धपाटी, बरंच काय काय करतात आकाडात. पहिली माणसं लय करायची, आकाड तळायचा, आकाड तळायचा. पण आता सध्या काय कोणी एवढं तळत नाही आकाड. पहिली जुनी माणसं लय आकाड तळायची. आता नानींनी तर खिचडी दोनात परतायचा कार्यक्रम चालू केलाय बरं का. तर काय म्हणता मग मित्रांनो, अजून कोण कोण पंढरपूरला गेलंय? व्हिडिओ बरेच दिवस झाले टाकला नव्हता, म्हणलं आज निदान कमीत कमी आषाढी एकादशीच्या निमित्ताने तरी व्हिडिओ टाकावं. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे रील्स आपण टाकतोय बघा बारक्या बारक्या, त्या रील्स पण पाहत जा तुम्ही आपल्या चॅनलवर, तुम्हाला दिसत असत्या. चांगला प्रतिसाद आहे रील्सला, बऱ्याचपैकी व्ह्यू मिळतात. मग काय म्हणता, कोणी कोणी संकल्प केलाय आषाढी एकादशीपासून की काय काय खायचं नाही? कोण म्हणतं नॉनव्हेज खाणार नाही, कोणाचं काय असतं, कोणाचं काय असतं, कोण माळ घालून येतं पंढरपूरला जाऊन. नानी, तुम्हाला घालायची का माळ? चला जाऊ पंढरपूरला, चला जाऊ पंढरपूर.
नको आम्हाला. आम्हाला मटण खायचंय, आम्हाला नको बा माळ बिळ काय.
नाही, सारखा हडका जीव यांचा.
काय म्हणता मग बाकी मित्रांनो, बरं आहे का सगळ्यांचं? कसं काय व्यवस्थित आहे का? तर परत एकदा माझ्याकडून आणि माझ्या परिवाराकडून आषाढी एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद, बाय.